नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबर ऑक्टोंबरचा हप्ता एकत्र तीन हजार रुपये खात्यावर जमा, नवीन यादीत जाहीर. लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सप्टेंबर महिना संपून गेला तरी हप्ता जमा न झाल्यामुळे अनेक महिलांमध्ये चिंता वाढली आहे. या दरम्यान आता सप्टेंबरचा आणि ऑक्टोंबरचा हप्ता एकत्र पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर असे झाले तर हा मोठा निधी सणासुदीच्या काळात महिलांसाठी मोठी आर्थिक मदत ठरू शकते. लाडकी बहीण योजनेचा हप्ता मागील काही महिन्यांपासून विलंबाने येत आहे. या विलंबाच्या पार्श्वभूमीवर खालील गोष्टी विचारात घेतल्या जात आहे. ते म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही जमा झाला नसल्यामुळे तो आता ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून योजनेचे पैसे सणासुदीच्या दिवशी किंवा त्यापूर्वी जमा केले जात होते. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी असल्याने सणासुदीच्या खर्चासाठी मदत म्हणून दोन्ही महिन्यांचे तीन हजार एकत्र जमा केले जाऊ शकतात. एकत्रित हप्ता जमा केल्यास प्रशासकीय कामकाज सोपे होते आणि सणापूर्वी लाभार्थींना मोठा दिलासा मिळतो. तुमचा हप्ता अडकू नये म्हणून हे काम त्वरित करा. माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी सरकारने आता ई के वाय सी करणे अनिवार्य केले आहे. के वाय सी करणे बंधनकारक आहे, कारण सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या महिला ई के वाय सी पूर्ण करणार नाहीत त्यांना पुढील हप्ता मिळणार नाहीत. दोन महिन्यांची मुदत दिलेली आहे. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सरकारने दोन महिन्यांची मुदत दिली आहे. तुम्हाला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यासाठी ऑफिशियल वेबसाईटवर जा. नुकताच आठ हजार सरकारी कर्मचाऱ्यांनी योजनेचा गैरफायदा घेतल्यामुळे घोटाळा समोर आला आहे. त्यामुळे आता छाननी अधिक कडक झाली असून ई के वाय सीमुळे अपात्र महिला आपोआप वगळल्या जात असतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.